मित्र हो, सत्तेसाठी हावरेपणा करीत भाजपानं दुसऱ्या पक्षातले लोक फोडले आणि आपल्या पक्षामध्ये भरती केली. आता ही भरती म्हणजे खरं तर खोगीर भरती वाटू लागलेली आहे. शिंदे गटानं सुद्धा तेच केलं. सगळ्याच राजकीय पक्षामध्ये गेल्या काही दिवसापासून याच पद्धतीच्या हालचाली, घडामोडी सगळ्या घडत होत्या. दुसऱ्या पक्षातले फोडायचे, आपल्या पक्षात आणायचे. एकीकडं पक्षात येणारे हे लोक पाहून बघा, काही मंडळींना, काही नेत्यांना गुदगुल्या होत होत्या, पण त्याच वेळी दुसरीकडं पक्षाचे निष्ठावंत गुदमरून जात होते. याकडे यांनी फारसं बारकाईने पाहिलं नाही. राज्यामध्ये अनेक ठिकाणी निष्ठावंतांना डावलून उपऱ्यांना उमेदवारी दिली गेली. याचे अभूतपूर्व पडसाद राजकारणात उमटल्याचंही दिसलं. अहो, वर्षानुवर्ष आम्ही पक्षाची निष्ठा जपली, आज ना उद्या आपल्याला उमेदवारी मिळेल आशेवर काम करीत राहिलो आणि ऐन वेळी पक्षानं आपल्या निष्ठेला डावलून उपऱ्यांना उमेदवारी दिली. अशा प्रकारचा आकांत राज्यात अनेक ठिकाणी झाला. सांगलीमध्ये तर भाजपच्या एका महिला कार्यकर्तीनं रक्तानं पत्र लिहून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं. कोल्हापुरात तर बघा, भाजपच्या सरचिटणीस धनश्री सचिन तोडकर, अहो या धनश्री ताईंनी तर अक्षरशः थेट म्हणजे आत्मदहनाचा इशारा देऊन टाकला. पक्षाचं काम आपण अत्यंत निष्ठेनं केलं, आज माझी आर्थिक परिस्थिती नाही म्हणून पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळत नाही, उमेदवारी दुसऱ्याला दिली गेली, असा आकांत त्यांनी केला. सोलापुरात सुद्धा अशाच निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आक्रोश केला. हो, आपल्यावर अशा प्रकारे अन्याय होत असेल तर तेव्हा आपण पक्षाच्या कार्यालयात जाऊन अंगावर पेट्रोल ओतून घेऊन तिथंच आपलं आयुष्य संपवू, असं म्हणत या निष्ठावंतानं अक्षरशः कॅमेरासमोर धाय मोकलून रडले हो. काळीज पिळवटत होतं हे सगळं पाहताना. इकडं उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सुद्धा अशाच प्रकारचं एक चित्र दिसलं. उमेदवारी मिळाली नाही म्हणून हातात फोटो घेऊन मातोश्रीच्या बाहेर ठाण मांडून बसले ते कार्यकर्ते. हात जोडत अत्यंत भावूक होऊन ते उमेदवारीची मागणी करताना दिसले. ही फक्त प्रातिनिधिक स्वरूपातली उदाहरणं सांगितली. महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं सगळीकडे निष्ठावंताचा आकांत, आक्रोश आणि रडारड पाहायला मिळाली. मित्रांनो, उमेदवारी मिळवण्यासाठी अनेकांनी ऐन वेळेला इकडून तिकडे उड्या मारल्या. उमेदवारी देतो म्हणून राजकीय पक्षांनी सुद्धा अनेकांना अगदी अखेरच्या क्षणी आपल्या पक्षामध्ये घेतलं, पण त्यावेळी निष्ठावंताचं काय हो? भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गट यांच्यात असे पक्षप्रवेश जरा जास्त झालेले आहेत.
हे पक्षप्रवेश देताना पक्षानं निष्ठावंतांचा थोडा सुद्धा विचार केलेला नाही. उपरे येत राहिले आणि निष्ठावंत बाजूला पडत गेले. अनेक निष्ठावंतांनी पक्षाची निष्ठा राखत वर्षानुवर्ष काम केलं. भविष्यात आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळेल कधीतरी या आशेवर हे निष्ठावंत होते. ऐन वेळी मात्र पक्षानं हे उपरे गोळा केले आणि उमेदवारी सुद्धा त्यांना दिली. त्यात निष्ठावंत मंडळी मात्र हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहत राहिले. यालाच तर म्हणतात ना हो, पतिव्रतेच्या गळ्यात धोंडा वेशेला मणिहार. ही निष्ठावंत मंडळी अक्षरशः धाय मोकलून रडताना पाहायला मिळाली. त्यांच्या काळजाला लागलेली आग अशी सहजासहजी विझून जाणार नाही. ती नक्की कोणाची तरी राख करताना दिसेल. राजकीय पक्ष फक्त सत्ता डोळ्यासमोर ठेवतात हो, पण ज्या निष्ठावंतांवर पक्षच उभा असतो त्याला यावेळी अक्षरशः पायाखाली तुडवलं गेलं. राजकीय पक्षांनी जरी हे संधी साधूपणाचं काम केलं असलं ना, तरी सुद्धा बड्या बड्या राजकीय पक्षांना सुद्धा याची किंमत नक्की मोजावी लागणार आहे. महापालिका निवडणुकीच्या निकालात सुद्धा याचे प्रतिबिंब पाहायला मिळू शकतं. बघा, ज्या पक्षामध्ये निष्ठावंताला किंमत नसते ना, त्या पक्षाचं भवितव्य नक्कीच धोक्यात येताना दिसत असतं. पाहूया आता महापालिकेच्या निकालामध्ये याचे कसे पडसाद उमटतात ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.